नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
भारताच्या सुप्रीम कोर्टने 1 ऑगस्ट 2024 रोजी जो निकाल दिलेला आहे, त्या निकालाच्या विरोधामध्ये आम्ही आज इथं आत्मसन्मान आंदोलनासाठी बसलेलो आहोत. तरी केंद्र सरकार आणि राज्य सरकारने हा निकाल लागू करू नये यासाठी आम्ही भारत सरकारचे राष्ट्रपती, महामहिम राष्ट्रपती आणि पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांना विनंती करतो आहोत की SC, ST आणि OBCमध्ये कुठल्याही प्रकारचं बायफर्गेशन करू नये किंवा क्रिमिलेयर ॲक्ट त्यांना लागू करू नये. कारण आम्ही हे जे लोक आहोत हे पूर्वाश्रमीचे अस्पृश्य आहोत आणि अस्पृश्यामध्ये जो समानतेची भावना विकसित करण्यासाठी व या देशामध्ये समतलता निर्माण करण्यासाठी 1932ला ही रिझर्वेशनची पॉलिसी दिलेली आहे. 1952ला खरं तर हे रिझर्वेशन लागू झालेलं आहे. आजही आमचं रिझर्वेशन पूर्णतः भरलेलं नाही. केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं पहिल्यांदा हे रिझर्वेशन पूर्ण भरलं पाहिजे आणि देशभरातील जो डाटा आहे, नोकऱ्यामध्ये शासन प्रशासनामधले जो डाटा आहे तो डाटा संघटित करून त्यानंतर त्याच्यावर विचार केला, बायफर्गेशनचा विचार केला पाहिजे, एवढं असं आम्हाला वाटतं. आम्ही यानंतर माननीय आमचं जे म्हणणं आहे ते माननीय जिल्हाधिकाऱ्यामार्फत भारताचे पंतप्रधान आणि राष्ट्रपतींना सादर करणार आहोत डिटेलमध्ये. धन्यवाद.